नमस्कार मंडळी, तर आज मी तुमच्यासाठी एकदम भारी असा आयटम घेऊन आली आहे. तर हा कसला paratha आहे तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहिती तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. खूप छान असा सॉफ्ट, चवीला अतिशय उत्तम असा हा paratha होतो. हा paratha मी माझ्या मुलाला नेहमीच डब्याला देत असते, तोही खूप आवडीने खातो. तुम्हालाही तुमच्या मुलाला डब्यासाठी हा paratha करून बघायचा आहे का? तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक छान असं खलबत्त्यात कुटून घेतलं आहे. त्यात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे हा पुदिना. पुदिन्याचे 10 ते 15 पानं स्वच्छ धुवून कुटून घेतले. आता यानंतर मी इथे 3 मध्यम आकाराचे बटाटे वाफवून घेतलेत, म्हणजे शिजवून घेतलेत. त्याची साल काढून छान असे खिसून घेते. आता खिसण्याऐवजी आपण यांना स्मॅशही करू शकतो, पण खिसून जर घेतलं तर कणिकेमध्ये हा बटाटा जो आहे तो छान मिक्स होतो. इथे मी सर्व बटाटे मस्त असे खिसून घेतले. आता तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. त्यानंतर सर्व बटाटे छान खिसून झाले, त्यात मी 2 वाट्या कणिक घातली. गव्हाचं हे बारीक पीठ आहे. मी कधीच गव्हाचं पीठ चाळणीने कधीच गाळत नाही, त्यात थोडाफार कोंडा असायलाच हवा. त्याच्यामुळे आपल्याला गव्हाचं पीठ जे असतं किंवा चपाती भाकरी जे आपण बनवतो ते पचायला हलकी होते. यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला. यामध्ये तुम्ही कोणताही मसाला घालू शकता, जसं किचन किंग वगैरे तुम्हाला आवडेल तो. यात मी ओवा घातलेला नाही आहे, तुम्हाला घालायचे असेल तर तुम्ही घाला. इथं मी पाव चमचा जिरं घातलं आहे आणि पनीर मसाला जो आहे तो घातला आहे थोडा. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि खलबत्त्यात आपण जे वाटून घेतलेलं होतं लसूण, अद्रक आणि पुदिन्याचे पानं ते मी घातलं. पाणी न घालताच सर्व मी आता छान असं मिक्स करून घेते, म्हणजे आपल्याला समजेल की यामध्ये आपल्याला पाणी किती लागेल. आपण गृहिणी अशाच असतो, थोडंसंही आपण वाया जाऊ देत नाही. ज्या खलबत्त्यात मी कुटून घेतलेलं होतं त्याच खलबत्त्यात पाणी घालून मी आता ही कणिक मळून घेते. जसं लागेल आवश्यकतेनुसार तसं पाणी घालून आपल्याला रोजच्या चपातीप्रमाणे ही कणिक मळून घ्यायची आहे आणि आपण तिला 5 मिनटं साईडला ठेवू रेस्ट करायला, त्यामुळे ती नंतर थोडी सॉफ्ट होईलच. त्यानुसार आपण ही कणिक मळून घेऊया. आता माझी छान कणिक मळून झाली. याला मी थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा मळून घेते.
आता छान कणिक मर्दून झाली की त्याला छान असं दाखवल्याप्रमाणे मर्दून घ्यायचं आहे. आमच्या खानदेशी भाषेत याला मर्दून घ्यायचं म्हणतात. आता मी याला 5 मिनटं बाजूला ठेवते. 5 मिनटानंतर गॅसवर तवा गरम करत ठेवायचा. इथे आपली जी कणिक 5 मिनटासाठी बाजूला ठेवलेली होती ती छान मळून घ्यायची. मळून झाल्यानंतर तिचे छोटे छोटे गोळे करायचे. आता हा Paratha त्रिकोणीही लाटला तरी चालेल. जितका अवघड त्रिकोणी Paratha लाटण्याला आहे तितकाच सोपा गोल Paratha लवकर लाटता येतो आणि लवकरही होतो. आता मी इथे पोळपाटावर पिठाचा एक उंडा घेऊन त्याला थोडं पीठ लावून थोडं तेल लावलं, त्यावर थोडं पीठ टाकलं. त्यानंतर घडीची चपाती करतो त्याचप्रमाणे आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यात दोघं तिघं बाजू छान असं दुमडून घेतल्या, त्याला पीठ लावून आता आपण Paratha लाटून घेऊया. चपाती लाटतो त्याचप्रमाणे हा Paratha आपल्याला दोन्ही बाजूने अलटून पलटून एकसारखा असा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही आता बघू शकतात मी एकसारखा हा Paratha लाटून घेतला. Paratha कधीही जास्त जाड नको किंवा बारीकही नको, मध्यम जर ठेवला तर हा Paratha जास्त वेळ मऊ राहतो आणि बटाट्यामुळे हा Paratha अतिशय आता सॉफ्ट होतो. आता Paratha आपण दोन्ही बाजूने छान असा भाजून घेऊया. तेल किंवा तूप लावून खरपूस भाजू शकतात. मी ते तेल लावून खरपूस भाजला. जेव्हा मी मुलाला डब्याला देते तेव्हा हा Paratha मी तूप लावून देते. मुलांचा जेवढा आवडीचा पदार्थ आहे तेवढाच मोठ्यांनाही हा खूप जास्त आवडेल. एक वेळेस तुम्ही घरात नक्की करून बघा. हा Paratha तुम्ही करून जर बघितला तर मला कमेंट्स करायला विसरू नका. अशाच सोप्या रेसिपी हव्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याकडे मुलांना डब्यासाठी देण्यासाठी अजून काय काय नवीन आयडिया आहेत त्याही माझ्यासोबत शेअर करा. मी त्यावर व्हिडिओ तयार करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. हा Paratha जर तुम्ही करून बघितला तर मला फोटो टॅग करा. बघूयात तुमचा Paratha माझ्यापेक्षा किती छान होतो. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.